वैशालीताई स्वतः सुलभाताईंबरोबर आलेल्या होत्या आणि त्यांनी त्यांच्या एका बाईटमध्येही असं सांगितलेलं होतं की सुलभाताईंनी त्यांना विजयी भव म्हणून असं आशीर्वाद दिलेला आहे. नेमकं त्या संदर्भात तुम्ही काय सांगाल?
मी पुन्हा एकदा स्पष्ट करतो, आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये आपल्या एखाद्या कार्यक्रमासाठी जर कुणी आलं तर त्याचं आपण स्वागत करत असतो. तो कार्यक्रम गुढीपाडव्याचा आपला सांस्कृतिक कार्यक्रम होता आणि त्या सांस्कृतिक कार्यक्रमाला कोणी योगायोगाने त्या उमेदवार आहेत, श्रीकांत शिंदे साहेबसुद्धा आले असते किंवा आणखीन कुणी जरी समजा उमेदवार असता, आज खरं तर बाकीच्यांच्या कुणाच्या उमेदवारी घोषित नाही आहेत, कोणी आला असता तर त्याचं स्वागत स्वागताध्यक्ष या नात्याने सुलभाताई गायकवाड यांनी करणं हे त्यांचं कर्तव्य आहे. आता त्याच्यानंतर परत एकदा तोच प्रकार आहे की एखाद्याचं तुम्ही स्वागत केलं तर त्याचा लगेच तुम्ही राजकारणाचा उपयोग करून घेणं म्हणजे ह्याच्यानंतर राजकारणातली संस्कृतीच समाप्त होईल. म्हणजे राजकारणामध्ये निवडणुकीला उभे राहिल्याच्या नंतर जर परस्पर विरोधी उमेदवार जर एकमेकांना भेटले तर उद्या हीच बातमी चालवणार की बाबा त्यांचं एकमेकांशी टायअप झालं, असं होत नसतं.
सर, काय सांगणार, सुलभाताई गायकवाड ज्या आहेत त्या आज संजय राऊत यांच्या प्रचार रॅलीमध्ये होत्या. आपण जिल्हाध्यक्ष तर आपण कसं पाहिलं?
खरं म्हणजे मला असं वाटतंय की विरोधकांच्या पायाखालची वाळू घसरलेली आहे आणि त्याच्यामुळं सार्वजनिक कार्यक्रम किंवा मंदिराचे जीर्णोद्धार प्राणप्रतिष्ठेचे जे कार्यक्रम आहेत त्या कार्यक्रमाला एक गृहिणी गणपत शेठ गायकवाड यांची ती सौभाग्यवती आहे आणि त्यांच्या अनुपस्थितीमध्ये त्या कार्यक्रमासाठी त्या प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित होत्या. त्या उपस्थित असल्यानंतर त्या गावकीची जी स्वागताची जीप आहे त्या जीपमध्ये त्यांनी गावकऱ्यांनी त्यांना बसवल्याच्या नंतर त्यावेळेला आपले आदरणीय संजय राऊत साहेब आणि इथल्या महाविकास आघाडीच्या उमेदवार वैशालीताई दरेकर या त्यांनी चढल्याच्या नंतर त्यांनी अशा पद्धतीचं राजकारण करण्याची काही आवश्यकता नव्हती. तो जो कार्यक्रम होता तो गावकीचा कार्यक्रम होता आणि त्या गावदेवी मंदिराच्या जीर्णोद्धाराचा कार्यक्रम होता. त्या कार्यक्रमाला सुलभाताई गेलेल्या होत्या आणि त्यावेळेला त्यांना नकळत हे सगळं ते जे काय घडलं आहे त्याचा त्यांनी राजकीय स्टंट केलेला आहे. कुठल्याही प्रकारचा त्यांचा महाविकास आघाडीला कुठलाही पाठिंबा नाही, उलट त्या खंबीरपणे मोदीजींना पंतप्रधान करण्यासाठी भारतीय जनता पक्षाचे सर्व कार्यकर्ते आजही ठाम आहेत. गणपत शेठनी जी काही भूमिका पहिल्यांदाच घेतलेली आहे त्या भूमिकेशी आज सर्व ठाम आहेत आणि त्याप्रमाणे सुलभाताईसुद्धा पूर्णपणे सर्व गणपत शेठवर प्रेम करणाऱ्या कार्यकर्त्यांसहित या निवडणुकीच्या रणधुमाळीमध्ये मोदीजींना पंतप्रधान करण्यासाठी महायुतीचं काम करणार आहे.
नाना 15 वर्षा ताई नवीन आहेत, परंतु ताईसोबत जे लोक आहेत, जे गणपत गायकवाड यांचे कार्यकर्ते म्हणा, त्यांचे सहकारी म्हणा, त्या लोकांना हे माहीत नाही की आपला कोणी फायदा करून घेतो. 15 वर्षापासून ते गणपत गायकवाड सोबत आहेत, ताई तर आता आहेत, तर ते सल्ला नाही देऊ शकत की आपण कुठे गेला पाहिजे, कुठे राहिला पाहिजे. हे वारंवार असं काय होतं?
खरं म्हणजे आपल्या लक्षात यायला पाहिजे, जर त्यांनी जर पूर्ण जर त्याचं जर शूटिंग कोणाकडे असेल तर सुलभाताई अगोदर त्या गाडीवर चढल्या होत्या आणि नंतर ही बाकीची मंडळी त्या गाडीमध्ये चढली. आणि आपल्या सगळ्यांना माहिती आहे की ते स्वागताची जी काही व्यवस्था आहे ती त्या मंदिर व्यवस्थापनाकडून होती, त्याच्यामुळं बाकीच्यांकडून काही चूक झाली नाही. त्याचा राजकीय लाभ उठवण्याचा प्रयत्न झालून याच्यातून कुठे ना कुठेतरी गैरसमज पसरवणे आणि चुकीच्या पद्धतीने या सगळ्याचं इंटरप्रिटेशन करणे हा असा प्रकार याच्यातून महाविकास आघाडीकडून होतोय.
सर,
नाही, मी प्रचाराला वगैरे नव्हतो. एक मला तिथे आमंत्रण होता की गावदेवी मंदिराचं आणि मूर्तीचे प्रतिष्ठापना आहे, त्या निमित्ताने मी तिथे गेले होते. पण तिथे हे असं हे प्रकार होतं ते काही मला माहीत नव्हतं.
हो का? काही दुसऱ्यांदा सलग तुम्ही त्यांना भेटलेले आहात, पहिले पण शुभेच्छा दिलेल्या आहेत आणि आजही त्यांच्या रथामध्ये तुम्ही होतात अशा चर्चा सुरू आहेत.
नाही, मी शुभेच्छा दिलेल्या नव्हत्या, पाडव्याला पण नव्हत्या दिल्या आणि आता पण नाही दिलेल्या आहेत.
तुम्ही एकत्र होत होते.
ताई, कुठल्या भाजप किंवा महाविकास आघाडी, कुठल्या महायुती किंवा महाविकास आघाडी दोन्ही पक्षांकडनं काही दबाव आहे का तुम्हाला?
नाही, नाही, कुठल्याही पक्षाकडून मला दबाव नाही आहे.
चला प्रभा.
ताई, आता पुढची भूमिका काय आहे तुमची? म्हणजे ज्या पद्धतीने तुमच्या समर्थक जे आहेत ते वेगळी भूमिका मांडतात आणि तुम्ही दुसऱ्या उमेदवाराकडे दिसतात आणि त्याच्यावरती चर्चा चालू आहे, आपली काय भूमिका?
नाही, आम्ही मोदीसोबतच आहोत आणि मोदीसोबतच राहणार आणि त्यांना पंतप्रधान मध्ये हे करणार, पंतप्रधान बघणार आम्ही पुन्हा त्यांना.
ताई, काय सांगाल की श्रीकांत शिंदे यांना उमेदवारी दिली तर तुम्ही त्यांना म्हणजे मतदानासाठी तुम्ही बाहेर प्रचारासाठी पडाल का?
आमचं मत मोदींनाच आहे आणि भारतीय जनता पार्टी जे हे करतील त्यांना आम्ही समर्थन देऊ.
मला वाटतं बस झालं.